नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. देसूर हाड फॅक्टरीजवळ पोलीस वाहनाच्या धडकेत दोन म्हशी गंभीर जखमी. पोलीस वाहनाचे मोठे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. खानापूर बेळगाव या बेळगाव पणजी राष्ट्रीय महामार्गावरील काटगाळी क्रॉस अर्थात हाड फॅक्टरीनजीक सुसाट मार्गे येणाऱ्या एक कार पोलिसांच्या इनोव्हा कारला रस्ता पार करणाऱ्या दोन म्हशींची जोराची धडक बसल्याने दोन म्हशी गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 4च्या सुमारास घडली आहे. या अपघातात शेतकऱ्याच्या दोन म्हशींचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी हतबल झाला आहे. बेळगावहून खानापूरच्या दिशेने सुसाट वेगात येणाऱ्या पोलीस इनोव्हा गाडीला या म्हशींची जोराची धडक बसली. त्यामुळे दोन्हीही म्हशी या कारवर आदळल्या व इनोव्हा कारचे मोठे नुकसान झाले आहे. कमलनगर देसूर येथील दुर्गाप्पा शिवाप्पा कोरवी यांच्या दोन म्हशींना गंभीर दुखापत झाली असून त्या दोन
त्यामुळे ह्या दोन्ही म्हशी जगतील की नाही याची शाश्वतता नाही. त्यामुळे सदर शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी अशी मागणी स्थानिकांनी यावेळी व्यक्त केली आहे.
ದುರ್ಗಪ್ಪ ಶಿವಪ್ಪ ಕೊರ್ವಿ ನೋಡ್ರಿ, ದುರ್ಗಪ್ಪ ಶಿವಪ್ಪ ಕೊರ್ವಿ.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.